नमस्कार, मी किशोर अरुणराव बाबर, संस्थापक, सातारा जिल्हा मित्र मंडळ ट्रस्ट, पुणे. मी आज महाराष्ट्र युवा परिषदेचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक रणजितदादा बाबर यांच्याबद्दल बोलणार आहे. गेली 10 वर्ष मी दादांना ओळखतो. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून माझी आणि त्यांची ओळख झाली. दादांचं कार्य मी फार जवळून पाहिलं आहे. अत्यंत तळमळीनं समाजासाठी असणारं काम हे दादांनी केलं. मराठा क्रांती मोर्चात त्यांनी स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून खूप मोठं काम केलेलं आहे, हे मी जवळून पाहिलेलं आहे. दादांबद्दल सांगायचं झाला तर महिला अत्याचार जनजागृती अभियान असू देत, महिलांसाठी आरोग्य शिबिर असू देत किंवा शहरी ग्रामीण भागातील बेरोजगारांसाठी लघुउद्योजक शिबिर असतील, ही खूप मोठ्या प्रमाणात दादांनी केली. तर तदनंतर ग्लोबल वॉर्मिंगसाठी ही जनजागृती अभियान त्यांनी राबवलं. दादा मराठा समाजभूषण पुरस्काराने सन्मानित झाले आहेत. त्याच पद्धतीनं MPSCसाठी विद्यार्थी दशेपासून त्यांनी विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व केलं. आजवर हजारोंच्या वर संख्येने अधिकारी दादांच्या मार्फत घडले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या प्रदेशाध्यक्षपदी दादांची बिनविरोध निवड झाली. कधी काळी महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डिंग असोसिएशनचं अध्यक्षपद हे फक्त कॅबिनेट मंत्र्यांकडे असायचं. ही प्रथा त्यांनी मोडीत काढत 4 वेळा या पदावर त्यांनी काम केलं. यातूनच त्यांचं संघटन कौशल्य दिसतं. अभिनेत्री स्मिता पाटील फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत. दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले, ही उक्ती त्यांना तंतोतंत खरी ठरते. युवा परिषदेच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावे घेण्याचं काम हे दादांनी मोठ्या प्रमाणात केलं. मी एकच सांगेन, भरारीसाठी शोधावं रोज नवा आकाश, कर्तव्यासाठी तोडावेत भावनांचे पास. भरारीसाठी शोधावं रोज नवा आकाश, कर्तव्यासाठी तोडावेत भावनांचे पास. कितीही दुःख असलं तरी चेहऱ्यावर असावा हास्यतरंग, कितीही समस्या आल्या तरी ध्येय राहावं अभंगत. खूप दिवसांपासून वाटतंय असं एकदा तरी जगून पाहावं, खूप दिवसांपासून वाटतंय असं एकदा तरी जगून पाहावं. अपयशाला रोज हिनवत यशाला जिंकत जावं, यशाला जिंकत जावं. मी आमचे मार्गदर्शक रणजितदादा बाबर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.